शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे आहे सर्व प्रकारचं बी बियाणं पेरणी यंत्र, टोकण यंत्र. तर आपल्या शेतामध्ये भुईमुग, सोयाबीन, कापूस, गहू, हरभरा, बाजरी, राजमा यांसारख्या विविध प्रकारची जी पिकं आहे, भुईमुग पीक देखील आहे, तर यांची आपण या यंत्राने टोकण करू शकतो. तर हे टोकन यंत्राचे खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर 6 इंचापासून 32 इंचापर्यंत याचे आपण टोकण करू शकतो, पेरणी करू शकतो. 3 तासामध्ये आपण घरच्या घरी 1 एकर क्षेत्र हे आरामशीर ह्या टोकन यंत्राने टोकन करू शकणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर भरपूर शेतकऱ्यांना हे टोकन यंत्र घ्यायचं असतं, याची किंमत पाहिजे असते आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांच्या मनात एकच की हे पाऊस पडल्यानंतर हे गाळामध्ये चालेल का? तर या सविस्तर माहितीसाठी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण विथ प्रॅक्टिकल माहिती याची आज घेतल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी आपण जाणून घेऊया या टोकन यंत्राला सबसिडी मिळते, तसेच 12 दाती हे टोकन यंत्र आहे. आपण हे स्टीलचे जे काही दात आहे तर अजिबात गंजत नाही आणि बरोबर 2 इंचावर याची पेरणी केली जाते. तसेच ह्या टोकन यंत्राचं खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर यामध्ये मागे रोलर दिलेला आहे आणि मध्ये एक फास दिलेला आहे. आता काय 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 होणार आहे, आपण ज्यावेळेस पेरणी करणार आहोत तर ही फास इथं गाडीला जातं आणि ह्या रोलर आहे तर याने सपाट केलं जातं, म्हणजे तुमचं धान्य तर हे गाडलं जातं. फक्त 2 इंचापर्यंत आपण याची पेरणी हे त्याच्याच पद्धतीने करत असतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जर डाय सांगायच्या झाल्या तर सोयाबीनसाठी वेगळी आहे, कापसासाठी वेगळी आहे, भुईमुगासाठी वेगळी आहे, ज्वारीसाठी, राजम्यासाठी, गव्हासाठी अशा प्रकारच्या असंख्य तुम्हाला यामध्ये डाय दिलेल्या आहे आणि ह्या आपण अगदी कमी वेळामध्ये या ठिकाणी बदलणार आहोत. आणि विशेष म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची जास्त मशागत करायची गरज नाही आहे. कमी कालावधीमध्ये आपण हे बदलू शकतो, वरून बियाणं टाकू शकतो आणि आपण कोणत्याही जे काय बियाणं आहे तर याची टोकण करू शकतो. आता आपण यामध्ये मका ही टाकणार आहोत आणि मकेची टोकन यंत्राने टोकन पेरणी करणार आहोत. तर आता आपण यामध्ये मका ओतणार आहोत आणि विशेष म्हणजे ही जी काही डिक्की दिलेली नाही ही सर्वात महत्त्वाची आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये मका ओतणार आहोत. मग काय केलेलं आहे की यामध्ये मका आहे तर मकेचं बियाणं टाकलेलं आहे आणि मकेची आपण पेरणी करत आहोत. अगदी योग्य अंतरावर मका आहे तर ही पडत आहे आणि मागच्या पद्धतीने हे पाहू शकताय गाडूनही जात आहे. रोलर देखील कशा पद्धतीने चालला आहे पाहू शकताय. विशेष म्हणजे हा जो काही इथं रेजर दिलेला आहे यामुळं काय होतंय की मध्ये खाच तयार होते आणि मागून आहे तर हे गाडलं जाते. आता इथं पाहू शकताय, इथं मका टाकलेली आहे आणि या ठिकाणी बरोबर ह्या स्टीलच्या दात्यामध्ये इथं आपल्याला मका दिसत आहे. आता आपण असं जर दाखवायला गेलो तर पाहू शकताय, कारण आपण जर आता चालवत राहिलो तर तुम्हाला ते दिसणार नाही, म्हणून आपण हे वरच्या बाजूने अशा पद्धतीने मका. आता शेतकरी मित्रांनो, हे जे काही पॅड क्रॉपने बनवलेलं हँड पुश सीडर टोकण यंत्र आहे, आता हे तुम्हाला घ्यायचं असल्यास याची किंमत किती आहे हे पाहायचं असल्यास आणि विशेष म्हणजे साध्यातल्या साधा शेतकरी देखील हे अफोर्ड करू शकतो, घेऊ शकतो, कारण याला सबसिडी मान्य आहे. आता विशेष म्हणजे याची खासियत तुम्हाला सांगितली मी पहिल्यांदाच, याला 5 इंचापासून 32 इंचापर्यंत आपण याची टोकण पेरणी करू शकतो आणि इझी टू आपण याची पेरणी तर करू शकतो, पण यामध्ये वेगवेगळ्या पिकांच्या डाय ह्या दिलेल्या आहे, आपण याच्या प्रकारे बदलू शकतो. आता हे तुम्हाला घ्यायचं असल्यास स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करायचा आहे. Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि एकदा हे टोकन यंत्र घर बसल्या मागितल्याशिवाय राहायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.